तुम्ही आता पाहताय माझ्या पाठीमागे एक झाड आहे. या झाडामध्ये तुम्ही पाहू शकता की सर्व जी फळं आहेत जवळपास 80%च्या वर ए ग्रेडची फळं आहेत. आता तुम्हाला काही मी मोजकं एकच झाड दाखवतो असं नाही. आता ही याच्याबरोबर तुम्ही ही बाजूचं झाड बघू शकता. या झाडावर पण तुम्ही जर पाहिलं तर पूर्ण फळाने भरलेले आहेत. हे झाड बघा तुम्ही, पूर्ण फळाने लदबदलेलं आहे आणि ए ग्रेडची फळं खूप मोठ्या प्रमाणात आहेत. त्याचबरोबर आता त्याच्या बाजूचं पण आपण झाड पाहू. हे झाड पहा, एकदम त्याच्या ज्या फांद्या आहेत ह्या दोन्ही बाजूने तारांनी बांधलेल्या आहेत. शेतकरी बंधूंना चांगलं माहिती आहे की डाळिंबाचे पैसे केव्हा होतात, जर त्या बागेमध्ये ए ग्रेडची फळं जर जास्त निघाली तर त्याचे पैसे जास्त होतात. एका शेतकऱ्यानं अशी एक नवीन जात शोधून काढलेली आहे. त्या व्हरायटीमध्ये, त्या वाणामध्ये जवळपास 80%च्या वर ए ग्रेडची फळं निघतात, म्हणजे 250 ग्रामचे फळ निघतात. शरद किंग हा जो वाण आहे, ज्याची निर्मिती ज्या शेतकऱ्यांनी केली आहे ते माझ्या बाजूला आहेत, विठ्ठलराव भोसले म्हणून त्यांचं नाव आहे. तर आता ही जी शेत आहे तुमच्या भाच्याचं आहे, हां, तुपीवाडी हे गाव आहे पैठण तालुक्यातलं, म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्हा आहे.
हो.
आज ही जी बाग आहे फळावर आलेली, ही किती किती वर्षाचं हे बहार आहे? हा
सर, हे चौथं पीक आहे.
चौथं पीक आहे. तुम्ही याला शरद किंग हे नाव दिलेलं आहे, तर शरद किंग देण्यामागचं काही कारण असेल ना?
हो सर. ह्या वाणाला साईज चांगली आहे आणि साईजला, मोठ्या साईजला किंग साईज म्हणतात.
बर.
तर आपल्या व्हरायटीचंच मेन कॅरेक्टर आहे की ए ग्रेडची फळं, किंग साईजची फळं.
बर.
तर त्याच्यामुळं मग आपण शरद किंग असं त्याचं नामकरण केलेलं आहे.
हां हां. या व्हरायटीचं, या वाणाचं स्पेशालिटी काय?
ह्या वाणाचा एक महत्त्वाचा गुणधर्म आहे युनिफॉर्म फ्रूट साईज.
बर.
म्हणजे बाकी जे एकसारख्या आकाराची फळं.
एकसारखी फळं, फळं. हां
बाकी वाणामध्ये काय होतं, फळं जाड काडीला लागली की फळं मोठी होतात, शेंड्याकडे लागली की फळाचा आकार लहान होतो आणि 600 ग्रॅम ते 80 ग्रॅम इतकं फ्रूट व्हेरिएशन येतं.
हां हां. बर.
म्हणजे एक झाड ॲट ए टाइम जर आपण हार्वेस्टिंग केलं तर त्याचे 4 ते 5 ग्रेड होतात आणि मग नंबर 1चे 10-15%, नंबर 2चे 10-15%, नंबर 3, 4, 5 असं होतं.
हां हां हां. राहू दे, राहू दे, नंतर घे. हां हां हां
आणि डाळिंबामध्ये खरी जी पैसे होतात, जे जे शेतकरी डाळिंबात पैसे कमवतात, ज्यांना एक नंबर क्वालिटी माल काढता आला, म्हणजे डाळिंबाचे पैसे तुमचा नंबर 1चा माल किती निघाला यावरच अवलंबून आहे.
हां हां. बर. हां. बर.
कारण की आज मार्केटला 130 रुपयाच्या कटिंग चालू आहेत चांगल्या मालाच्या आणि खाली 60 रुपये पण चालू आहेत.
हां हां. बर.
त्याच्यामुळं टनेज किती निघालं हे फार महत्त्वाचं नाही आहे.
हां
नंबर 1 माल काय मिळाला, किती पर्सेंट मिळाला तो महत्त्वाचा आहे.
हां हां. बर.
आणि याच्यात तो 80%च्या वरती जातो.
बर. तर भगव्याचं फळ आणि या शरद किंगचं फळ यामध्ये काय बदल आहे का?
हो सर, याची युनिफॉर्म फ्रूट साईज आहे.
हां.
याला सेटिंग चांगलं होतं.
हां.
याचं कॅलेक्स भगव्यापेक्षा शॉर्ट आहे. याचा कॅलेक्स हे शॉर्ट आहे भगव्यापेक्षा.
कॅलेक्स म्हणजे हे म्हणता का? हां. हां.
कळी पण येताना थोडी शॉर्ट येते पण जाड येते.
हां.
याची साल पण जाड आहे, भगव्यापेक्षा जाड आहे.
याची साल झाड आहे म्हणजे ट्रान्सपोर्टला चांगलं आहे म्हणजे.
हो, आणि किपिंग क्वालिटीला पण चांगला आहे.
हां, साल झाड असले की किपिंग क्वालिटी वाढते ना.
हो, याचा फ्रूटचा ज्यूस कलर तो भगव्यापेक्षा चांगला आहे.
हां. हां.
म्हणजे दाण्याचा रंग सुद्धा भगव्यापेक्षा चांगला आहे.
हां. हां.
फक्त एक गुण कमी आहे, याचा TSS गोडी भगव्यापेक्षा 0.5 to 0.7 ही कमी आहे.
थोडी कमी. शेतकरी बंधूंना मी हे सांगतो की कृषी विद्यापीठामार्फत नवीन नवीन वाहन विकसित केले जातात, खाजगी कंपन्यामार्फत केले जातात आणि त्याची ती नोंदणी करतात, त्याला नाव देतात. परंतु शेतकऱ्यांनी जरी संशोधन करून जर एखादा वाहन केला आणि तो आपल्या नावाने जो प्रसिद्ध करायचा असेल तर Protection of Plant Varieties and Farmers Right Act 2001चा आहे, त्या अंतर्गत तुम्हाला त्याची नोंदणी करता येते तुमच्या नावाने. तर तुम्ही आता तुमच्या नावाने ही विकसित केलेली आहे, परंतु आता तो लोक म्हणतील की खरंच केलंय का, काय केलंय का?
हो सर.
तर ह्याचं जी सायंटिफिक बॅकअप आहे, म्हणजे ह्याच्यावर जी निरीक्षणं घेतलेली आहेत ती कोणी घेतलेली आहेत?
ती NRC जे आहे, National Research Station Pomegranate Solapur, यांनी त्याचा डाटा घेतलेला आहे सलग वेगवेगळ्या भारामध्ये आणि त्यांच्यामार्फतच नोंदणी मिळते.
हां. हां. बर. हां.
आपण फक्त अर्ज करायचा असतो.
हां.
ऑब्झर्वेशन NRCनी घेतलेलं आहे, NRC pomegranate.
पण म्हणजे जी डाळिंब संशोधन केंद्र आहे सोलापूरचं, ते तर लांब आहे, इतकं लांब, मग त्यांनी कशी निरीक्षण घेतली?
हो सर. हो सर, ह्या फार्मर्स राईट्स ॲक्टमध्ये एक महत्त्वाचा हे आहे की कंपन्यासाठी किंवा बाकी संस्थासाठी चार्जेबल आहे, पण एखादा ज्यावेळेस शेतकरी करतो ते 100% फ्री आहे, फीस बसत नाही.
हां. हां. म्हणजे फीस बसत नाही, हां.
आणि तुमच्या फील्डवर येऊन सदरील टीम काम करते, निरीक्षणं घेते.
निरीक्षण घेते, हां.
फक्त आपण छाटणी केली की त्यांना कळवायचं, फ्लॉरिंगला बाग आली की कळवायचं, मध्यंतरी एका वेळेस येतात, हार्वेस्टिंग स्टेजला येतात आणि त्या त्या वेळची ती ऑब्झर्वेशन घेत राहता अगदी त्यांच्या खर्चाने.
हां. हां. बर.
फक्त आपलं त्यांच्या कम्युनिकेशनमध्ये राहणं एवढंच एक आपलं काम आहे.
हां.
सगळं NRCनी केलेलं आहे.
केलेलं आहे. आणि हे किती वर्ष केले त्यांनी?
3 वर्ष.
3 वर्ष सतत ह्याचं निरीक्षण घेतलेलं इथं.
हो हो हो
आणि 3 वर्ष निरीक्षण घेतल्यानंतर त्यांना वाटलं की भगव्यापेक्षाही वेगळा वाण आहे.
हो हो
आणि त्यानंतर तुम्ही मग ते त्यांनी तुम्हाला ते नाव दिलं ते.
हो हो.
हां.
साधारण डाळिंबाच्या वाहनाबद्दल जर बोललं तर व्हरायटी 36 कॅरेक्टरवरती टेस्ट केल्या जाते.
हं. 36.
36 कॅरेक्टर्स त्यांनी गृहीत धरलेले आहे.
हां. हां.
आणि महत्त्वाचं म्हणजे आता आपल्याला वाटतं की याचं टनेज जादा आहे, तर टनेज मात्र 36 कॅरेक्टरमध्ये कॅरेक्टर म्हणून ग्राह्य धरलं जात नाही.
हां.
माझा एक अगोदर एक मुद्दा होता की आपल्या वाहनाचं उत्पादन जादा आहे, हा एक गुण आहे, पण ते म्हणे हा गुण धरला जात नाही, कारण की उत्पादन हे क्लायमेट, जमीन, प्रॅक्टिसेस याच्यावर बदलत राहतं, तर तो गुण म्हणून धरला जात नाही.
टनेज. हां. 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 बरोबर आहे.
पण याच्यात 36 कॅरेक्टरमध्ये व्हरायटी टेस्ट होते आणि त्याच्यातले किमान 4-5 गुणधर्म बाकी रजिस्टर व्हरायटीपेक्षा वेगळे असतील तरच व्हरायटी म्हणून मान्यता मिळते.
हां. हां. बरं बरं बरं. हे तुमचं चौथं पीक आहे आणि दरवर्षी तुम्ही शेतकरी मेळावा आयोजित करता.
हो सर.
हा चौथा शेतकरी मेळावा आहे.
हो सर. हो सर.
तर साधारणतः किती शेतकरी येतात तुमच्याकडे पाहायला?
सर, <laughs> हजारो येतात, सबंध भारतातून येतात, हिमाचल प्रदेशपासून तर कर्नाटका, फक्त तामिळनाडूचं कुणी नाही आलं, नाही तर कर्नाटका, मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात सगळ्या राज्यातून शेतकरी येतात, महाराष्ट्रातूनही शेतकरी येतात.
कुठून कुठून येतात? हां. बर. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की तुमची अनेक राज्यात काय कलम हे जी गेलेली आहेत, काहींनी बुकिंग केलेली, परंतु आता ही शेतकऱ्याला जर ह्याचं कलम मिळवायचं असेल किंवा गुटी मिळवायची असेल तर त्यांनी कुणाशी संपर्क केला पाहिजे?
सर, याचा आपण टिश्यू कल्चर केलं आहे.
Tissue culture.
हो.
वा.
ॲडव्हान्टा बायोटेक, विलास अण्णा शिंदेची सह्याद्रीची कंपनी आहे नाशिकला.
नाशिक. हां.
त्यांनी आता टिश्यू कल्चर केलं आहे आणि याची रोपं तिथून मिळतात.
हां. बरं. पण काय प्रक्रिया काय असते त्यांना म्हणजे हे करण्याची?
काही नाही, जे शेतकरी आम्ही तर आग्रह असा धरतो की तुम्ही अगोदर या, वाण बघा आणि तुमचं समाधान झालं तरच तुम्ही बुकिंग द्या.
हां. हां.
तर ते मला फोन करता, इथं येता, बघता आणि मग आपण त्यांना कंपनीचा नंबर देतो आणि ते तिथून बुकिंग करतात.
हां. हां. तर शेतकरी बंधूंनी यांनी सांगितलेलं फार चांगली गोष्ट आहे की बरेच जण काय करतात की आपलं रोपं विकण्यासाठी काहीतरी जाहिरात करत असतात, परंतु त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही शरद किंग जर घ्यायचा असेल तर तुम्ही एकदम आमची गुटी घेऊन कलम किंवा काय घेऊन रोपं घेऊ नका, आधी आमच्या बागेमध्ये या, ते पहा आणि ते जर तुम्हाला आवडली तर पुढं जा. ही फार चांगली गोष्ट आहे.
निलेश वशेकर त्यांचं नाव मी आवर्जून घेईल, कारण की शेतकरी हे सगळं माझं झालं होतं की बाबा हे झाड वेगळं आहे, 400 झाडं वेगळी झाली, पण यांनी आग्रह धरला की हे आपण रजिस्टर केलं पाहिजे, असा असा कायदा आहे.
बरं. हां. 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 हां.
आणि माझा आळस म्हणा का काय म्हणा ते थोडं राहिलं, तर त्यांनी एक दिवस अक्षरशः विमानाची तिकीटं काढली आणि आपल्याला दिल्लीला, त्यावेळेस आता याचं ऑफिस पुण्याला आलंय, पण त्यावेळेस ते दिल्लीला होतं, त्या
हं. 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 म्हणजे आता आपल्या नोंदणी करायचं पुढला करता येते.
पुण्याला करता येते, त्यावेळेस दिल्लीला केली होती.
त्यावेळेस दिल्लीला गेले तुम्ही.
आणि त्यांनी दिल्लीला नेऊन त्याचं अर्ज करून आणि बाकी जे कागदपत्र किंवा काय लागतात तर त्याला वसेकर सरांचा सुरुवात ही व्हरायटी रजिस्ट्रेशन होणार किमान सरकारी कागदपत्र आणि त्याचे डॉक्युमेंटेशनसाठी त्यांची खूप मोठी मदत झाली.
भगव्यामधून हा वाण वेगळा करण्यामध्ये काय प्रक्रिया काय राबवली होती, कसं तुम्हाला असे सुचलं आहे?
सर, साधं आहे की डाळिंबामध्ये पैसे होता साईजचे आणि ज्यावेळेस माल हार्वेस्टिंग मी दुबईला दिला होता त्यावेळेस हार्वेस्टिंगमध्ये एक झाड असं होतं की ज्याच्यावर 50-60 किलो माल आणि सगळी फळाची साईज चांगली.
हं. हां. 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 इकडे. हं. हां.
तर मग तिथून लक्षात आलं की हे झाड वेगळं आहे.
हां.
पण मग तिथून 1-2 वर्ष आम्हाला तिथं बघण्यात गेले. नंतर त्याची आम्ही 10 झाडं केली.
हां.
नंतर मग परत मग वाढवत 400 केली.
हां.
जेव्हा 400चा प्लॉट झाला, मग वसेकर म्हणे हे जर सगळं चांगलं आहे तर याचं आपण रजिस्ट्रेशन करू आणि मग आम्ही रजिस्ट्रेशनला लागलो.
बरं.
खरं म्हणजे याचे पैसे होत आहे म्हणून आम्ही वेगळं केलं. नंतर माहीत झालं का असं करता येतं.
बरं, ह्याचे पैसे का होत आहे जास्त ते सांगा.
सर, डाळिंबामध्ये नंबर 1ची साईज आज जर तुम्ही बोलले तर मार्केटला 4000 रुपये कॅरेटही विकतंय आणि 800-900 रुपये कॅरेटही विकतंय.
हं. हां. बरं.
डाळिंबामध्ये 250 साईज ही एक्सपोर्टला पाहिजे.
हां. 250 काय?
ग्रॅम.
ग्राम. हां.
त्याला ए ग्रेड म्हणलं जातं.
हं.
ती दुबईला पाहिजे, ती युरोपला पाहिजे, ती सगळ्या ठिकाणी पाहिजे.
बरं.
आणि ज्यांना ती साईज येते त्यांचे डाळिंबाचे चांगले पैसे होतात.
हां.
आणि मग हे हळूहळू असे कॅरेक्टर कळत गेले की याचा दाणा आहे खायला सॉफ्ट आहे, ज्यूस बी चांगला आहे.
हां. हां. हां.
जसं जसं हे सुरुवातीला आम्हाला इतके सगळे कॅरेक्टर नव्हते.
हां.
ह्या वाणातला एक गुणधर्म गेल्या वर्षी आमच्या लक्षात आला 12-14 वर्षानंतर की व्हिजिटर्स खूप यायचे आणि मग इतक्या दुरून आलं, बाग हार्वेस्ट झाली की निराशा व्हायची.
हां, हां. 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 हां.
मग आम्ही गेल्या वर्षी काय केलं की 5 झाडं ठेवली सलगची, की बाबा जे येतील त्यांना बाग तर नाही दाखवता येणार, पण 5 झाडाचं आपण ठेवू.
हां. हां, हां. हां, हां.
आणि नंतर असं लक्षात आलं की भगवा मॅच्युअर्ड झाल्यानंतर त्याचं ड्रॉपिंग नॅचरल चालू होतं.
नॅचरल.
नॅचरल.
बरं, बरं.
याचं सर ड्रॉपिंगच होत नाही.
बरं.
हाही एक गुण आहे. म्हणजे हा गुण जेव्हा जर तुमचं मार्केट पडलं ना, असं जर वाटत असेल की 15-20 दिवसांनी मार्केट वाढणार आहे, तर याला तुम्ही झाडावरच 15 दिवस पुढे नेऊ शकता.
हां. हां. वाह!
हा त्याचा गुण आमच्या 12 वर्षानंतर लक्षात आला, कारण की इतक्या दिवस आम्ही माल कधी ठेवला नव्हता.
बरं. हां, हां. हां.
तर असं एक एक कळत गेलं. नंतर साल जाड आहे, मग रंगही चांगला येतो, सेटिंग तर चांगलं होतं.
हां. हां. हं.
याचं सेटिंगचं सांगतो सर, तो मुद्दा एक राहून गेला की याला युनिफॉर्म फ्रूट साईज येते, ती याच्यामुळे येते की याचं सेटिंग कमी कालावधीत होतं म्हणून युनिफॉर्म साईज येते.
हां, हां. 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 बरं.
ज्यावेळेस तुमचं सेटिंग आज काही, नंतर पुढल्या आठवड्यात काही, त्याच्या पुढल्या आठवड्यात, मग ती अनइव्हन फ्रूट साईज शेवटपर्यंत टिकून राहते.
हां, सुरुवातीचे मोठे होतात, नंतरचे लहान होतात.
हा, नंतर ती लहान राहतात.
हं.
तर ही युनिफॉर्म फ्रूट साईज याच्यामुळेच आहे की याचं सेटिंग चांगलं होतं, वन टाइम होतं, म्हणून harvesting one time uniform size त्याच्यामुळं येते.
हां.
बरोबर.
आता शेतकरी सगळ्यात जास्त घाबरतात तेल्याला आणि ते आम्हाला म्हणतात की तेल्या फ्री गुटी मिळाली पाहिजे, तेल्या फ्री व्हरायटीचं संशोधन झालं पाहिजे. तर असं तुमचं काही ह्याच्यामध्ये आहे का दावा काही?
नाही सर, कोणत्याही रोग किडीचा आपण दावा केलेला नाही. कारण की त्याच्यात दोन गोष्टी आहेत की एक, आपल्याजवळ अशी कोणतीच यंत्रणा नाही.
हं. हां.
आता इथं चौथं वर्ष आहे, हजारो शेतकरी येत आहेत, येऊन जात आहे, अजून इथं त्याला दिसत नाही.
हां. बरं.
पण येणार नाही असा आमचा दावा नाही, पहिला मुद्दा.
हं. हं.
आणि जर रेजिस्टन्स क्लेम करायचा तर आपल्याजवळ अशी कोणतीच यंत्रणा नाही, ती कंट्रोल कंडिशनमध्ये ते काम करून ते प्रूव्ह करावं लागतं.
नाही. तो शास्त्रज्ञाचं काम आहे.
ते सायंटिस्ट लेवलचं काम आहे.
हं.
आणि दुसरं असं आहे की प्रॅक्टिसेस बदलल्या
हं.
बरोबर.
शेतकऱ्याचे न्यूट्रिशन मॅनेजमेंट बदलले, क्लायमेट बदललं, की अशा खूप साऱ्या गोष्टीवर रोग म्हणजे बॅक्टेरियल पण आणि फंगल पण दोन्हीचं अवलंबून आहे.
हां, बरोबर. बरोबर आहे. बरोबर आहे.
म्हणजे पण माझं मत असं आहे की तेल्यासाठी न्यूट्रिशन मॅनेजमेंट, वॉटर मॅनेजमेंटवर दोन गोष्टी चांगल्या असतील तर तुम्हाला तेल्या कंट्रोलमध्ये ठेवून बागा काढता येऊ शकतात.
हां. हां.
काही शेतकऱ्यांनी आता शरद किंगची रोपं विकणं पण चालू केलंय, म्हणजे शरद किंग नावाने, आणि ते असा दावा करतात याच्यावर रोगकिडी पण कमी येतात. पण व्हरायटीचा ब्रीडर म्हणून मी असा कोणताही दावा करत नाही की याच्यावर रोगकिडी कमी येतील. हा तुमच्या सगळ्या मॅनेजमेंटचा, वातावरणाचा विषय आहे.
ते त्यांच्याकडे शरद किंग कसा गेला? मग ती रोपं तयार करतात म्हणजे ती इल्लीगल आहेत तसे तर?
हो सर, भारतामध्ये सर अजून रॉयल्टी <laughs> आणि ह्या गोष्टी अजून शेतकऱ्याच्या अंगवळणी पडायच्या आहेत.
रोपं. हं. हां.
पण द्राक्षामध्ये आता काही पेटंट व्हरायटी आल्या आहेत, हळूहळू ती सवय लागेल.
हां.
पण काही लोक आता म्हणताय आणि भारतातले कायदे तुम्हाला माहीत आहे, पण शेतकऱ्यांनी शक्यतो जर ऑथेंटिक रोपं मिळत असेल तर ऑथेंटिक सोर्सनीच घ्यावी अशी विनंती आहे.
हां. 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 हं. शेतकरी बंधूंनो, आता ह्यांनी वाण विकसित केलेला आहे आणि त्याची नोंदणी केलेली आहे, म्हणजे त्याचे सर्व हक्क यांच्याकडे आहेत. यांच्या व्यतिरिक्त दुसरा कोणीही शेतकरी ह्याची रोपं तयार करून विकू शकत नाही. जर विकली तर तो गुन्हा ठरतो तसा तर, कारण त्याचे सगळं राईट्स आहेत, त्याचे जे हक्क आहेत ते यांना आहेत. तर खात्रीशीर रोपं घ्यायची असतील तर ज्या माणसाने ही व्हरायटी विकसित केलेली आहे त्यांच्याकडूनच ते घ्यावी. आणि याही उपरा म्हणजे हे सध्या विज्ञानाचं युग आहे. आपण गुटी बांधली तर त्यामध्ये रोगकिडी येऊ शकते, परंतु ते टिश्यू कल्चरचा वापर करून म्हणजे अत्याधुनिक यंत्रणेचा वापर करून ते टिश्यू कल्चरची रोपं तयार करतात. साहजिकच त्यामुळे ती महाग असणार आहेत, परंतु तुम्हाला रोग फ्री ही आणि जातीवंत जी रोपं आहेत टिश्यू कल्चरची ती मिळणार आहेत. ही जी टिश्यू कल्चरची रोपं आहेत तर ते तुम्हाला ते नाशिकलाच घ्यावं लागतील का?
हो.
कसं?
हो सर, म्हणजे तिथून आता ट्रान्सपोर्टिंगचं चालू आहे, पण आज तरी नाशिकहून घ्यावं लागतात.
हां. पण शेतकऱ्यांनी आधी बुकिंग करावं लागतं का? बुकिंग केलं तर किती दिवसात मिळतं?
हो.
ही पण शेतकऱ्याला कळायला पाहिजे. नाही तर काय काय लोकं करतात की आम्हाला लगेच लावायचे उद्या, आहेत का रोपं म्हणतात.
हा. नाही, तसं शक्य नाही.
हं.
टिश्यू कल्चरची रोपं तयार व्हायला साधारण 9 महिन्याचा पिरियड लागतो आणि त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी किमान 2 ते 3 महिने आधी कळवलं तर त्या हिशोबाने ती अवेलेबिलिटी करता येते.
हां. हां. हां.
अंदाजे फार मोठं काम नाही आहे आपलं अजून, पण जसं जर काम वाढलं तर तसं ते थोडंसं होईल.
हं.
पण सध्या तरी साधारण 3 महिन्याचं बुकिंग आहे.
आहे. आता तुमचं याच्यावर गुटी पण बांधतात लोकं आणि तुम्ही टिश्यू कल्चर का गेले मग तुम्ही?
हो सर, गुटी बांधता येते. आता आपण हे झाडं बघतो, इथं तेल्या नाही आहे, पण इथं तेल्या असू शकतो डॉर्मन्सीमध्ये.
हं. वा.
जेव्हा त्याला अनुकूल काळ येईल तेव्हा तो स्प्रेडअप होईल, उठाव करेल.
हां. उठाव काय? हां. हां.
आणि आज आपल्याला डोळ्यांनी तो आहे की नाही सांगता येत नाही.
हां.
आणि मोठं काम करायचं तर ते टिश्यू कल्चरमध्ये शक्य आहे.
हां.
आणि टिश्यू कल्चरमधून खात्री देता येते की देणारी रोपं तेल्या फ्री आहेत, मिळणारी रोपं तेल्या फ्री आहेत, त्याच्यावर तेल्या येणारच नाही असा आपला दावा नाही,
हां हां, ते शेतात आल्यावरती काय होऊ शकतं.
काही होऊ शकतं.
हां
पण मिळणारी रोपं फंगस फ्री, तेल्या फ्री, टिश्यू कल्चर सिस्टममुळे मिळतात, मोठ्या क्वांटिटीत उत्पादन करता येतं, म्हणून आपण तो मुद्दा घेतला.
हां हां हां, बर.
ही शरद किंगची टिश्यू कल्चर रोपं आहेत. याच्यामध्ये जो मीडिया वापरला आहे हा सॉइललेस आहे. तर याचा मीडिया 75% पिटमॉस आणि 25% कोकोपीट वापरला आहे आणि हा एलिपॉट आहे. जर हेच जर सॉईलमध्ये केलं तर कॉस्टिंग बरीच कमी होते, पण हे ट्रान्सपोर्टिंग आणि झाडाच्या हेल्थसाठी चांगलं असतं म्हणून आपण सॉईललेसमध्ये केलं. याच्यातून निमॅटोड्ससुद्धा येत नाही.
आपण जो व्हिडिओ पाहतायत विठ्ठलराव भोसले यांच्या नवीन डाळिंबाचा म्हणजे शरद किंगचा, त्यांचे जे भाचे आहेत बद्रीनाथ नलावडे, तुपेवाडी हे त्यांचं गाव आहे आणि पैठण तालुका आहे. आता शरद किंग आणि भगवा यामध्ये पिकामध्ये कसं व्हेरिएशन येतं, कसा बदल होतो ते फक्त मी तुम्हाला दाखवतो. आता त्यांचं हे चौथं पीक आहे, हा जो प्लॉट आहे हा चौथं पीक आहे हे.
चौथा पीक आहे.
आणि त्याच्या बाजूला त्यांनी आणखी क्षेत्र वाढवले. या बागेच्या शेजारी त्यांनी तीच व्हरायटी लावलेली आहे आणि ती आता पहिला बहार आहे त्यांचा. हा तुम्ही पाहताय, ही पहिला बहार आहे आणि त्याच्या बाजूलाच भगवा वाण आहे.
आता आपण आहोत भगवा वानात. हा पण बद्रीचाच प्लॉट आहे. भगवा वानामध्ये काय आहे, भगवा वान चांगला आहे, पण फ्रूट व्हेरिएशन आता आपण बघा, ह्या फ्रूटची साईज, ह्या फ्रूटची साईज, याची साईज, हा साईज बघा तुम्ही. आता इथं ही 5 फळं आहेत आणि 5 वेगवेगळ्या आकाराची फळं आहेत. हा भगवा वानातला एक हे आहे की साईजही येते. आता इथं साईज चांगली आहे, पण ग्रेड नंबर ऑफ जादा होता, फ्रूट व्हेरिएशन जादा होतं.